आपल्या मराठी माणसाच्या आवडीचा कोणतंही वाटण न घातलेला खूप साध्या पद्धतीने बनवलेला हा खमंग पिठला. बेसनाची एकही गुठळी पकडली जाणार नाही आणि जो ज्वारी बाजरीची भाकर असू दे, चपाती असू दे, भातासोबत ही खूप टेस्टी लागतो. तर ही सुंदर रेसिपी मी कशी केलेली आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. सो व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर तुम्ही पाहताय मी एक वाटी घेतली आहे आणि त्याच्यामध्ये मी 2 चम्मच बेसन ॲड करते. आता आपण त्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. तर पाणी ॲड करताना काळजी घ्यायची आहे, बॅटर बनवायचं आहे आपल्याला, सो पाणी थोडं थोडं ॲड करायचं आहे. थोडं पाणी ॲड करायचं आणि चम्मच लगेच फिरवायचं. चम्मचने गोलाकार वाटीला छान असं घर्षण झालं तर बेसनची गुठळी फुटली जाते. तुम्ही पाहू शकता बेसनची छान अशी पेस्ट आपली तयार झालेली आहे. छान पेस्ट तयार झाल्यानंतर आपल्याला पुन्हा त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी ॲड करून व्यवस्थित चम्मचने मिक्स करून घ्यायचं. मग आपल्याला पिठलं बनवण्यासाठी जसा बॅटर हवा होता तसा बॅटर रेडी होतोय. आपल्याला पातळ बॅटर हवा आहे आणि बेसनची गुठली नाही राहिली पाहिजे, त्यासाठी हे सगळं हे प्रयत्न आपलं चालू होतं. तर एकीकडे गॅसवर कढई आपली गरम झालेली आहे आणि त्याच्यामध्ये मी 1.5 चम्मच तेल ॲड करणार आहे. माझी जी तेलाची पळी आहे ती मोठी आहे, सो 1.5 चम्मच बेसनसाठी तेल पुरेसं आहे. तेल छान गरम झाल्यावर आपण त्याच्यामध्ये मोहरी घेणार आहोत. मोहरी जास्त नाही घ्यायची आहे, एक अर्धा चम्मच मोहरी मी घेतलेली आहे. खूप लहान अर्धा चम्मच मोहरी तुम्ही पाहू शकता. जास्त मोहरी झाली तर ते कडवट लागेल, सो इतकी मोहरी पुरेशी आहे. तर तुम्ही पाहू शकता तेलामध्ये छान मोहरी तडतडली. छान मोहरी तडतडल्यावर आपण कढीपत्ते ॲड केले. कढीपत्ते तडतडल्यावर आपण लगेच त्याच्यामध्ये एक अख्खी मिरची ॲड केली. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲड करू शकता. तुम्हाला तिखट हवं असेल तर तुम्ही आणखी मिरची ॲड करू शकता. मिरची तडतडली की आपण आता त्याच्यामध्ये कांदा ॲड करणार आहोत. तर कांदा पण मी एक छोटा कांदा घेतलेला आणि त्याच्यामधनं पण अर्धा कांदा घेतलाय. जास्त कांदा नाही घ्यायचा आहे. हे एका व्यक्तीच्या मापानुसार मी करत आहे, माझ्या मुलीसाठी मी बनवत आहे, सो तुम्ही अंदाज घेऊ शकता.
तुमच्या घरात तुम्ही जास्त माणसांसाठी जर हे करत असाल तर तुम्ही प्रमाण त्या प्रमाणानुसार तुम्ही आपलं साहित्य ॲड करू शकता, वाढू शकता. कांदा तेलावर छान शिजून घ्यायचा आहे. कांदा मऊ झाला की त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला टॅमॅटो पण लहान होता आणि त्याच्यामधनं पण मी अर्धाच टॅमॅटो घेतलाय. फक्त टॅमॅटो खूप बारीक कट करायचा आहे, म्हणजे तो तेलावर छान शिजला जाईल. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित शिजवायचं आहे. 1 मिनिटं तरी असं छान शिजून घ्यायचं आहे तेलावर. आणि मग त्याच्यामध्ये आपण अर्धा चम्मच हळद ॲड करतोय. अर्धा चम्मचपेक्षा पण मी थोडी कमी घेतली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हळदीला परतून घ्यायचं आहे. एक 30 सेकंद मी हळद परतवली असेल, त्यापेक्षाही कमी म्हणा, कारण हळद लगेच जळते, सो आपल्याला जास्त वेळ नाही परतवायची. आणि त्याच्यामध्ये आपण लगेच आपलं बॅटर ॲड करायचं आहे. तर त्याआधी आपण पाणी ॲड करणार आहोत. तर तुम्ही पाहिलं फोडणी आपली छान शिजल्यानंतर तेलावरती आपण त्याच्यानंतर पाणी ॲड केले. आता पाणी घातल्यानंतर उकळी आल्यानंतर आपण बॅटर ॲड केलं त्याच्यामध्ये, जे तयार केलेलं होतं ते बॅटर ॲड करून झाल्यानंतर त्याच वाटीमध्ये मी पुन्हा पाणी ॲड केलं आणि राहिलेलं जे बॅटर होतं ते व्यवस्थित धुवून घेतले आणि ते पाणी मी पुन्हा आपल्या कढईमध्ये ओतले. तुम्ही व्हिडिओ नीट लक्ष द्या, स्किप नका करू. सेम असंच केलं ना तर गुठली पण राहणार नाही. थोडं थोडं पाणी ॲड करायचं, आपल्याला जितकं पातळ हवं तेवढं पाणी ॲड करायचं. पाणी ॲड करून झाल्यानंतर छान ढवळून घ्यायचं. छान मिक्स करून झाल्यानंतर तुम्ही चवीनुसार मीठ ॲड करा त्याच्यामध्ये. आणि तुम्ही पाहू शकता कढईमध्ये बेसनला एकही गुठळी तुम्हाला दिसणार नाही. आता छान उकळी यायला लागली की एखाद मिनिटानंतर आपण त्याच्यावरती पॅक झाकण ठेवणार आहोत आणि वाफ काढून घेणार आहोत. वाफ काढताना तुम्ही 5 ते 7 मिनिटं वाफ काढून घ्या, म्हणजे ते छान शिजलं जाईल आणि छान शिजलं की ते पचायला जड जाणार नाही. झाकण लावण्याआधी फक्त पाण्याचं प्रमाण व्यवस्थित चेक करा. खूप कमी पाणी असलं तर तुमचं बेसन लागलं जाईल. रेसिपी स्पेशली मी माझ्या लाडूबाईसाठी बनवलेली आहे, कारण की तिला आज मूड झालाय, मम्मी आज मला पिठलं बनव, सो तिच्यासाठी बनवते.
बरेच महिने खाल्ला नाही.
मी पिठलं खूप छान बनवते. बऱ्याच जणांना माझ्या हातचं पिठलं खाल्लंय, त्यांना आवडलेलं आहे आणि तशीच मी हिला पण सवय लावलेली आहे. भार्गवी अजून ह्या सगळ्यांपासून लांब आहे खूप,
भार्गवीच्या शरीरावरून तुम्हाला समजत असेल गाईज, ती सगळ्यापासूनच लांब आहे.
पण तरी पण मी असं गंडून गंडून तिला खायला भरवत असते.
हा, माझ्या वेळेस पण तसंच केलेला माहिती आहे. Every Indian mother's.
मस्त सुगंध येतोय पिठल्याचा. तर आता आपलं बेसन रेडी असेल, आपण पाहूया. तर तुम्ही बघू शकताय छान असं बेसन रेडी झालेलं आहे. जर तुम्हाला घट्ट वाटत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये कोमट पाणी करून ॲड करून पुन्हा ढवळून घ्या. पण मला जसं हवं होतं तसं आता रेडी आहे. सो मी आता त्याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केलेली आहे. बेसन रेडी झाल्यानंतर मी कोथिंबीर ॲड केली आणि पुन्हा त्याच्यावर झाकण लावून गॅस बंद केलं. आणि त्यानंतर गरम गरम भातासोबत मी ते बेसन आता वाढून घेणार आहे. आणि छान भाजलेला पापड आणि माझी डिश आता रेडी आहे. तुम्ही पाहू शकता. आणि बेसन इतका सुंदर होतो की लोणचं आणि पापडची गरज नाही लागत.
तर जिच्यासाठी पिठलं आपण रेडी केलेलं आहे तिला विचारूया कसं झालंय. बघ ग जरा टेस्ट कर. कसं झालंय?
10 out of 10. छान झालं.
जोरात बोल.
10 out of 10. छान झालं.
चांगलं झालंय. थोडंसं मला भरव. बघू कसं झालंय.
तुला कोथिंबीर कढीपत्ता पाहिजे?
मला सगळं चालतंय, कढीपत्ता, कोथिंबीर सगळं.
श्रावला कधीही जेवण जास्त आवडलं ना की ती आधी खाऊन घेते, खाण्याचा आनंद घेते आणि मग रिप्लाय देते.
आवडला ना? आवडला ना? आवडला ना?
परफेक्ट.
क्रेविंग सॅटिस्फाय झाली. छान झालं.
पिठलं मी 3 पद्धतीचं बनवते. तर ही एक पद्धत तुम्हाला शेअर केली, आणखी 2 पद्धती शेअर करेन. कधी भाजी खाण्याचा कंटाळा आला ना, काय बनवावं काय बनवावं सुचत नसलं ना, तर हा पिठला असा पिठला नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल, खूप जास्त आवडेल.
करू अजून एक ग्लास.
नाही, मी नंतर खाणारच आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नकाच. म्हणजे अशा नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. तर ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार.
Bye bye.
Thanks for watching. आज भार्गवी पण माझी पिठलं खाणार आहे ना.